आशुतोष लाड आणि सतप्पा हिरुगडे, ज्योती मेडिकल कोकरूड कोण आले का हो? सुजित पाटील. पंच म्हणून पैलवान आनंदराव पाटील, ओंकार उद्योग समूहात या. कुस्ती लागते महिला कुस्तीसाठी माननीय युवा नेते परेश निकम आणि मान्य अनिकेत दादा देशमुख, हर्षवर्धन नांगरे यांच्या वतीने एक हजाराचे इनाम आहे. वैष्णवी कुंभारच्या कुस्तीवरती माननीय प्रमोद घोडे पाटील यांच्या वतीनं वैष्णवी कुंभारचा मात्र कब्जा आहे. बारा बलुतेदारापैकी एक बलुता बाबा कुंभार. कुठे आहे बाबा कुंभार? याची लाडकी लेक आहे.
पळस फिरत.
अनेक पदकांची मानकरी आहे. याच गावची रण रागिणी आहे. सोन्ना हाताचे सांड काढलेले आहे. वैष्णव लागली लागलेले आहे. बाजूला मात्र अतिशय सुंदर कुस्ती. खुश खबर आहे, खुश खबर आहे, खुश खबर आहे. मेरी यात्रा कमिटी, ग्रामपंचायत, ग्रामस्थ, सर्व मुंबईकर मित्र, माता आहे. इकडं वैष्णवा काय कुस्तीचा निकाल आहे. वैष्णवी कुंभार हात वरतीकर विजय झालेला आहे. तेव्हा टाळी वाजवा, तिचं स्वागत करा. बाबा कुंभार याची लेक आहे. परत एकदा तारखेकडे लक्ष द्या. एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस याच महिन्याच्या शेवटच्या दिवशी मौजे मेने, तालुका शिराळा येथे निकाली कुस्त्यांचं जंगी मैदान आहे. तीन तारखेला येळापूर आहे, चार तारखेला आरळा आहे, पाच तारखेला खंडोबाची पाली आहे. आणि खुश खबर आहे, खुश खबर, मौजे चरण येथे श्री गजानन आणि श्री चांद साहेबाच्या उर्सा निमित्त अठ्ठावीस डिसेंबरला निकाली कुस्त्यांचं जंगी मैदान आहे. अंकुश नांगरे आपण आत या. वैष्णवीचा मात्र सत्कार सोहळा चालू आहे. इकडे कुस्ती लागते. रामा तुझा नंबर किती आहे? रामा त्या बाजूला मात्र जबरदस्त कब्जा आणि एका चांगल्या पलवानावरती विजय मिळवला. सत्ताप्पा हिरुगडे हात वरती कर. सत्ताप्पा हिरुगडे शाहूपुरी का कर्नाटकच्या बाउंड्रीवरलं कोंडोळी जवळचं पोरगा आहे सत्ताप्पा हिरुगडे. माननीय सुहास घोडे पाटील दादा यांच्या वतीने वैष्णवीला एक हजार आणि परेश दादा निकम युवक नेते एक हजार तिच्या हातामध्ये द्या. दुसरा नंबर किती आहे? वैयक्तिक कुस्ती मुस्लिम बांधवांची का? मुस्लिम बांधवांच्या वतीनं कुस्ती आहे.
अध्यक्ष आमिर भाई मुलाने, उपाध्यक्ष बंडाभाया मटनवाले, सदस्य मुन्नाभाया माळेवाडी, सदस्य शबीर भाया मुलाने आपण मैदानामध्ये यायचं. आपल्या शुभस्ते कुस्ती आहे.
आणि वैष्णव कुंभारला माननीय प्रकाश भाऊ पाटील उद्योजक यांच्या वतीनं पाचशे तिच्या हातात द्या. माननीय प्रकाश पाटील यांच्या वतीनं.
मुस्लिम जमियत ट्रस्ट कोकरूड यांच्या वतीनं वैयक्तिक कुस्ती
आमेर भया मुलाने हात यावं.
उपाध्यक्ष बंडाभाया मटनवाले, सदस्य मुन्नाभाया माळेवाडी आणि सदस्य शबीर भाया मुलाने.
आमेर भया मुलाने हात वरती करा. नंबर एक ला मानाची गदा आहे. हिला कुस्ती लागते रोहित. ह्या कुस्तीचा पाहुणा प्रदीप पाटील भारत ज्वेलर्स काळंद्रेकर आणि युवराज नांगरे आणि प्रशांत नांगरे.
तेरा नंबर कुस्तीचे देणगीदार भारत ज्वेलर्स सन्मान्य प्रदीप पाटील आणि श्रीदत्त कृषी सेवा कोकरूडचे सन्माननीय युवराज नांगरे आणि प्रशांत नांगरे या देणगीदारांना विनंती आहे, आपण मैदानामध्ये चला. आपल्या
पाटील मिस्त्री आहेत. पांडुरंग पाटील अप्पांची वरती इथं नाव आहे, लिहून दिलेलं आहे कमिटीनं. आनंदराव पाटील मिस्त्री आपण आहात या त्या बाजूला आलेच बघा त्या गेटवरती.
सतीश घोडे पाटील अण्णा यांच्याकडून वैष्णवीस पाचशे रुपयाचं बक्षीस झालेलं आहे.
आणि इकडे आमच्या मुस्लिम बांधवांच्या वतीनं कुस्ती लागते. धन्यवाद. फोटोग्राफर सतर्क करा. काम संपलेली मंडळी मात्र विनंती बसा. सचिन महागावकर आणि मयूर पाटील पंच म्हणून गणेश माने आणि तानाजी नायकवडी कुठे तो यांची इथं नियुक्ती आहे.
आणि कुस्ती मैदानासाठी आगमन झालेलं आहे.
सुखकर्ता कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे संचालक सन्मान्य संजय घोडे पाटील दादांचं आगमन झालेलं आहे.
हो,
यात्रा कमिटीच्या वतीनं सहर्ष मनपूर्वक स्वागत.
आणि आपणा दोघा निवेदकांना सुद्धा सुखकर्ता कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड सहकार क्षेत्रातील एक अग्रगण्य पतपेढी मॅनेजर एकनाथ माळे आणि संचालक बाजूला भला दांडगा वेग लाड आकड्यावरती आलेला आहे. आता काम झालेली रोहित ही सगळी खाली बसवा. ह्यो ताटवा, ह्यो बिनकामाचा ताटवा आहे, बसवा खाली. तानाजी भाव मायकल बसवा, ती बिनकामाचे आहे. आणि त्या बाजूला जगन्नाथ पावणे सुद्धा पावण्यांचा चिरंजीव कासार संघाचा पैलवान विजय झालेला आहे. वेग तुझी नंबर किती आहे? वेग चार नंबरचे पाहुणे पुकारा. जाहिरातीत फोटो मध्ये कुस्ती आहे. वेगलाल येळापूर आणि रवींद्र चव्हाण पाहुणे घ्या चार नंबर इथं आलो इथं.
चार नंबर कुस्तीचे देणगीदार माननीय योगेश चौगुले उद्योजक, माननीय सागर चौगुले उद्योजक आपल्या शुभहस्ते कुस्ती लागते. आपण मैदानामध्ये चला.
चला चला, कुणाल तुझा जोडीदार आलाय का?
चार नंबर कुस्ती आणि या कुस्तीचे देणगीदार
हा बघा कुणाल पाटील आलेला आहे, त्याचा जोडीदार आलाय का? प्रताप माने महाराष्ट्र champion प्रकाश काळेंचा तो पट्टा आहे. प्रकाश काळे आपण सुद्धा आला असला तर आखाड्यावरतून परत जायचा आहे. हा या बाजूला उजव्या डावा मारला विघ्नेश केसरकर हात वरती कर. का बांधिवड का घुंगूर बांधिवड? वारणा तालमीचा पैलवान विजय झालेला आहे. कुणालचा जोडीदार आलाय का? फिरवा फिरवा. आणि या कुस्तीचं देणगीदार आहेत अभिजित खांडेकर.
गगनगिरी विविध उद्योग समूहाचे नेते सन्माननीय अभिजित दादा खांडेकर आपल्या शुभहस्ते कुस्ती लागते. बारा नंबर कुस्ती पैलवान प्रताप माने, पैलवान कुणाल पाटील आणि या कुस्तीचे देणगीदार गगनगिरी विविध उद्योग समूहाचे नेते सन्माननीय अभिजित दादा खांडेकर,
बघा हा कुणाल पाटील हात वरती कर. गाव त्याचं red all India champion Sandeep पाटलांचा पट्टा आहे. वनाश्री केसरी किताबाचा मानकरी आहे. रोहित कोण त्याचा जोडीदार आलाय का? बघा ना तर त्याला आपला विजय घोषित करा. इकडे कुस्ती लागते जाहिरात नंबर चार मधले आणि कुस्तीचे देणगीदार आहेत पाहुणे पुकारा. कुस्तीचे देणगीदार
माननीय योगेश चौगुले, माननीय सागर चौगुले युवा उद्योजक आपल्या शुभहस्ते कुस्ती लागते.
आणि कुस्तीला चार नंबरला पंच म्हणून बाजीराव सनगर आणि राजू लोहार माळेवाडे आत या. मिस्त्री आपण आत या. कुस्ती मात्र कुस्तीच.
बघा, कुस्ती म्हणजे कुस्तीच लागते. आपा घ्या कुस्त्या, पाहुणं द्या ना, हवेत गाठताय.
योगेश चौगुले, सागर चौगुले,
पंच म्हणून बाजीराव सनगर आत या, राजाराम लोहार मिस्त्री आज चला.
वसंत आप्पा.
वसंताप्पा कुस्तीला पंच आलेच बघा. बाजीराव सनगर आणि राजाराम लोहारांची नियुक्ती आहे. माननीय योगेश चौगले आलेत का? वसंत मोहिते आणि सागर चौगले. पाच या बाजूला बाळू घोडे दुकानदार, त्या बाजूला आनंदराव पाटील मिस्त्री. नवा जागानं मात्र कब्जा घेतलेला आहे. नंबर एक दोन तीन चार चे पैलवान तयार लागा. तीन नंबरची कुस्ती अशोक घोडे पाटील दादा हात वरती करा. एक यशस्वी युवा उद्योजक, माजी ग्रामपंचायत सदस्य माननीय अशोक घोडे पाटील दादा आणि प्रकाश पाटील आप्पा विश्वास साखर. सतीश घोडे अण्णा यांच्या वतीनं कुंभार पैलवानला एक हजार. दोनच मिनिटात माननीय अशोकराव पाटील एम डी माळेगाव शुगर सहकारी साखर कारखान्याचे मॅनेजिंग डायरेक्टर अशोकराव पाटील यांचं सुद्धा इथं आगमन होणार आहे. समोर माननीय विश्वजित पाटील यांचं सुद्धा इथं आगमन होतंय. सोनार घोट्यात पट काढलेला आहे. रामा मोरे अशोक पाटील आलेत का हो? माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे मॅनेजिंग डायरेक्टर माननीय अशोकराव पाटील, माननीय विश्वजित पाटील युवा उद्योजक.